परळ ते सीएसटी दरम्यान पाचवी सहावी मार्गिका अंडरग्राऊंड होणार आहे. ऑपरेशन सिंदूर ट्रेडमार्कवर रिलायन्सने यू-टर्न घेतलाय. समृद्धी लगतच्या सौर प्रकल्पातील वीज लखाखणार आहे. पाकिस्तानी लोकांनी सैन्याची खिल्ली उडवली आहे. कराची बेकरीमध्ये भारतीय झेंडे का लावण्यात आले? कपिल देव यांच्याकडून रोहितची प्रशंसा. ऑपरेशन सिंदूरवर चित्रपट बनवण्यासाठी स्पर्धा होते. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 9 मे, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ.कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मुंबईकरांना दिलासा देणारी. उपनगरी रेल्वे सेवेला दिलासा देणाऱ्या पाचवी आणि सहावी मार्गिका प्रकल्पात महत्त्वपूर्ण बदलाची शक्यता आहे. परळ सीएसएमटी दरम्यान पाचवी सहावी मार्गिका जमिनी खालून टाकण्याच्या पर्यायावर रेल्वे प्रशासन विचार करतंय. भूसंपादन, पुनर्वसन आणि वाढत्या खर्चाच्या अडचणींवर उपाय म्हणून भूमिगत मार्गाच्या पर्यायावर रेल्वे प्रशासन गांभीर्याने विचार करतंय. रेल्वे अधिकाऱ्यांच्या अलीकडेच झालेल्या बैठकीत या प्रस्तावावर सविस्तर चर्चा झाली. भूसंपादन आणि पुनर्वसनाच्या अडचणींमुळे हा प्रकल्प रखडलाय. भरमसाठ खर्चाचीही शक्यता आहे. परिणामी परळ ते सीएसएमटी दरम्यान भूमिगत मार्ग तयार करण्याच्या दिशेने रेल्वेने पावले उचलली आहेत. या प्रस्तावाचा सविस्तर सर्वेक्षण अहवाल तयार करण्याची जबाबदारी मुंबई रेल्वे विकास महामंडळाकडे सोपवण्यात आली आहे. सर्व काही सुरळीत पार पडल्यास देशात अंडरग्राऊंड लोकल सेवा असणारं मुंबई हे पहिलं शहर ठरण्याची शक्यता आहे. रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की मुंबईत मेट्रो 3 सारखी मोठी भूमिगत यंत्रणा उभी राहू शकते, तर लोकलसाठीही ते शक्य आहे. परळ कार्यशाळेजवळील रेल्वेच्या जमिनीवरून टनेल बोरिंग मशीन खाली उतरवणे आणि वाडीबंदर येथे ती बाहेर काढणे शक्य आहे. या प्रकल्पाचा खर्च सुमारे 3000 कोटी रुपयांवर जाण्याची शक्यता आहे. MUTP 2 अंतर्गत CSMT Kurla पाचवी आणि सहावी मार्गिका हा 17 किलोमीटरचा सुमारे 891 कोटींचा प्रकल्प आहे. सध्या कल्याण ते कुर्ला मार्गावर पाचवी सहावी मार्गिका कार्यरत असून कुर्ला ते परळ दरम्यानचे काम प्रगतीपथावर आहे. मात्र भूमिगत मार्ग झाल्यास केवळ वातानुकूलित लोकलच धावू शकतील. मुंबई उपनगरी मार्गावर टप्प्याटप्प्याने सर्व लोकल सेवा AC करण्याची योजना असल्याने कुठलीही तांत्रिक अडचण उरणार नाही, असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे रिलायन्स इंडस्ट्रीजची. भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानमधील 9 तळे उद्ध्वस्त केली. या घटनेवर लवकरच चित्रपट येईल अशी शक्यता वर्तवली जात होती. अशात रिलायन्स इंडस्ट्रीजने ऑपरेशन सिंदूर नावाच्या ट्रेडमार्कसाठी अर्ज केला होता. परंतु ऑपरेशन सिंदूर या शब्दसमूहाचा ट्रेडमार्क घेण्याचा कोणताही विचार नसल्याचं स्पष्टीकरण रिलायन्स इंडस्ट्रीजने दिलंय. या संदर्भात रिलायन्स उद्योग समूहाचा भाग असलेल्या जिओ स्टुडिओने ट्रेडमार्कसाठी केलेला अर्ज मागे घेतलाय.
तेथील एका कनिष्ठ कर्मचाऱ्याने कोणत्याही अधिकाराशिवाय चुकून हा अर्ज केला असल्याचा खुलासाही रिलायन्सतर्फे करण्यात आलाय. पहलगाम अतिरेकी हल्ल्याला उत्तर म्हणून भारतीय सैन्य दलाने केलेल्या ऑपरेशन सिंदूरबाबत रिलायन्स उद्योग समूहाला अभिमान आणि आदर आहे. ऑपरेशन सिंदूर हे आपल्या सेनादलाच्या शौर्याचं जिवंत उदाहरण असून कोणत्याही परिस्थितीत अतिरेकी कारवाया सहन करणार नाही या भारताच्या दृढ निर्धाराचं ते प्रतीक असल्याचंही रिलायन्सने म्हटलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे सौर ऊर्जा प्रकल्पाची. समृद्धी महामार्गालगत उपलब्ध असलेल्या रिकाम्या जागेवर महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने ठिकठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प उभारलेत. या प्रकल्पात तयार होणाऱ्या विजेच्या विक्रीसाठी MSRDCने इच्छुक कंपन्यांकडून निविदा मागवल्या आहेत. त्यामुळे गरजू कंपन्यांना ओपन ॲक्सेस अंतर्गत सदरची वीज खरेदी करून वापरता येणार आहे. मुंबईहून नागपूर अवघ्या 8 तासात गाठता यावे म्हणून MSRDCने सुमारे 55,000 कोटी रुपये खर्चून तब्बल 701 किलोमीटर लांबीचा समृद्धी महामार्ग उभारलाय. दरम्यान या मार्गालगत आणि इंटरचेंजच्या ठिकाणी MSRDCकडे मोठ्या प्रमाणात जागा उपलब्ध आहे. यामुळे त्यांनी त्या ठिकाणी सुमारे 164 मेगावॅट वीज निर्मिती क्षमतेचे सोलर पॅनल बसवून वीज निर्मिती केली जाते. येथे तयार होणाऱ्या विजेच्या विक्रीसाठी MSRDCने निविदा मागवल्या आहेत. त्यामुळे ज्या वीज ग्राहकांचा 1 मेगावॅटहून अधिक वीज वापर आहे त्यांना ओपन ॲक्सेस अंतर्गत थेट वीज खरेदी करता येणार आहे. या प्रकल्पात तयार होणाऱ्या प्रति युनिट विजेचा 3.30 रुपये एवढा बेस रेट असणार आहे. ही वीज खरेदी करणाऱ्या ग्राहकांना आपल्या अपारंपरिक वीज वापराचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी ही वीज वापरता येणार आहे. त्यामुळे पर्यावरण संवर्धनाला हातभार लागणार आहे. तसंच MSRDCला मोठा आर्थिक उत्पन्न सुरू होणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे पाकिस्तानी लोकांची. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारताने केलेल्या सर्जिकल स्ट्राईक नंतर पाकिस्तान हादरलाय. त्यामुळे आता लोकांचा राग इस्लामाबादच्या रस्त्यांवर उघडपणे बाहेर येऊ लागलाय. पाकिस्तानी स्वतःच युद्धाचे सायरन वाजवतायत, सैन्याच्या अपयशाची थट्टा करतायत. परिस्थिती अशी बनली आहे की आता जनता तेथील लष्कर आणि सरकारविरुद्ध आवाज उठवू लागली आहे. यामुळे निराश होऊन तिथल्या DCने Xवर पोस्ट केलंय की आता जर कोणी असं करताना पकडलं गेलं तर त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे कराची बेकरीची. कराची बेकरीच्या दुकानात भारतीय ध्वज तिरंगा लावण्याचं काम सुरू झालंय. भारत आणि पाकिस्तानमधील तणाव शिगेला पोहोचला असताना हे सर्व घडतंय. पण कराची बेकरीने आपल्या दुकानावर भारतीय ध्वज लावण्यामागील कारण काय? तर कराची बेकरी हा हैदराबादचा एक प्रसिद्ध कुकीज ब्रँड आहे. जेव्हा जेव्हा भारत आणि पाकिस्तानमधील तणाव वाढतो तेव्हा कराची बेकरीचे व्यवस्थापन शहरातील त्यांच्या 20 शाखांवर तिरंगा फडकवण्यास सुरुवात करते. याचे कारण म्हणजे ब्रँडच्या नावात कराची आहे, जे पाकिस्तानमधील सर्वात मोठ्या शहरांपैकी एक आहे.
जेव्हा भारत आणि पाकिस्तानमधील तणाव वाढतो तेव्हा लोक अनेकदा त्यांच्या दुकानांना लक्ष्य करतात, म्हणून खबरदारी म्हणून कंपनी तिच्या दुकानांबाहेर तिरंगा लावते. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. रोहित शर्माप्रमाणे खेळणारा आणि त्याच्यासारखं नेतृत्व करणारा दुसरा खेळाडू देशात सापडणार नाही, अशा शब्दात महान खेळाडू आणि विश्वविजेते कर्णधार कपिल देव यांनी त्याची प्रशंसा केली आहे. रोहितने फारच चांगली कामगिरी केली आहे. तो वर्षानुवर्ष चांगलं क्रिकेट सातत्याने खेळला. ज्या प्रकारे त्याने प्रगती केली आणि देशाचं नेतृत्व भूषवलं, रोहितप्रमाणे खेळलेले खेळाडू देशात मिळणं कठीण आहे, असं कपिल देव म्हणाले. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे ऑपरेशन सिंदूरवर चित्रपट बनवण्याची. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानमधील अनेक दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले. भारताने केलेल्या या प्रत्युत्तराच्या कारवाईला ऑपरेशन सिंदूर असं नाव देण्यात आलं. भारतीय सैन्याने हे ऑपरेशन मोठ्या शौर्याने पार पाडलं आणि त्यात यशही मिळवलं. आता चित्रपट निर्मात्यांच्या नजरा या ऑपरेशन सिंदूरवर आहेत. इंडियन मोशन पिक्चर प्रोड्युसर्स असोसिएशनकडे नाव नोंदणीसाठी सुमारे 25 अर्ज प्राप्त झालेत. इंडियन मोशन पिक्चर प्रोड्युसर्स असोसिएशनचे सरचिटणीस अनिल नागरथ म्हणाले, असोसिएशनला सुमारे 25 अर्ज मिळालेत. ऑपरेशन सिंदूर, मिशन सिंदूर आणि पहलगाम अशी नावं आहेत. परंतु बहुतेक लोकांनी ऑपरेशन सिंदूरची मागणी केली आहे. म्हणजेच भारताच्या या मोहिमेवर चित्रपट बनवण्यासाठी बॉलिवूड चित्रपट निर्मात्यांमध्ये स्पर्धा सुरू आहे. प्रत्येकाला ऑपरेशन सिंदूरचं शीर्षक आपल्या ताब्यात घ्यायचंय. हे होतं ही सकाळ.कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.